991. सुपर आहे माल.
माल सुपर.
कोणती व्हेरायटी हो माऊली? हंटिंग्टन व्हेरायटी. हां, N21 ना का N21? हा, ते मराठी इंग्लिश आहे. चला, चांगले गेले. आयला धारणगाव. चला, मस्त गेले. मी रोज विसरून जातो. किती कॅरेट आणले आज? कॅरेट किती आणले? हं? 50. धन्यवाद. 1001 रुपये कॅरेट शिमला मिरची. सेठ, काय भाव गेली? 1051.
फार घाम निघतो मागून, काळा काळा धूर निघतो.
हे लेबल घ्या. 1051 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1051 रुपये कॅरेट. 280, 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 280 काकडी, 280 रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. कोणती व्हेरायटी दादा ही? किती तोडा येतं? मार्केट डाऊनच आहे कालपासून. 305 गेली आज. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
कुसुंबा, बंदरपाडा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 305 रुपये कॅरेट.
दिसेल का उद्या का?
मग तुम्ही सोबत का? सोबतच ना?
हा, दररोज पाहतोय मार्केट.
किती होईल? किती कॅरेट आणले होते आज?
26.
शाईनच व्हेरायटी आहे ना? चला, चांगले गेले. काय भाव गेली तर?
360 रुपये.
धन्यवाद दादा. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. माऊली, गाव आपलं?
कोकणगाव.
दिंडोरी. धन्यवाद. 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. 390, 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 390 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 425 रुपये कॅरेट काकडी.
सागर आहे का हो?
हा, सागर ना.
चारच आणले का?
हा, 9 जाळे 9.
धन्यवाद. 425, 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी काकडी 450, 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो काकडी.
काय रे भाऊ?
हा, 450 पडली ना?
450.
सागर.
सागर.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
महाबळेश्वर.
तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद माऊली. 450. चला, किती? 700 पडलं ना? 700.
700 पडलं. व्हिडिओ काढायची व्हिडिओ.
700 रुपये कॅरेट अशा प्रकारचं माल पाहू शकता मित्रांनो. कारले.
ही बाई 150 वाली सोय हा.
नाव सांगा ना व्हेरायटी. चुवा म्हणा. नाही, 13-15, 700 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही?
जीवा.
चुवामध्ये कोणती?
13 13-15.
13-15. चांगलं. नमस्कार माऊली. 762. चांगलं, एकदम चांगले गेले. कुठले, गाव कोणतं आपलं?
नरमपाडा.
धन्यवाद दादा. 762. 770 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 770, 770 गेलं बाबा हे.
हा.
770.
हे का?
हां, कॅरेट चांगले गेले. 770. 382 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 382, 382 रुपये कॅरेट.
आपल्याला ना अर्धा नग उडाला माझा.
420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 420, 420 रुपये कॅरेट. 617, 617 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 617 रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. 671 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे. 671. 850 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 850 रुपये कॅरेट, 850 रुपये कॅरेट.
ये 350 रुपये के, 850 रुपये.
एक घंटा वहीं पहुंच जाएंगे
850 रुपये के ले लीजिए.
एकदम भारी.
2 नंबर वांगे पा, गोटी गोटी वांगे आहे.
एक घंटा में
230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 230, 230 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी माऊली?
कोरट.
9च कॅरेट आणले का?
नाही, 40 होत.
9चा लिलाव झाला. माऊली, गाव आपलं?
हा.
गाव?
शनी.
तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद. 975.
75 रुपये.
धन्यवाद. आवक कमी झाली ना?
हो, आवक कमी थंडीमुळे.
थंडीमुळे. 931 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 931 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 931 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते?
971.
किती कॅरेट आणले पूर्ण?
48.
48 कॅरेट. काय भाव मिळाला आज?
971.
971 रुपये कॅरेट. जात कोणती दादा ही?
मेघना.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मरळ, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 971 रुपये कॅरेट.
ए
मेघना 1100 रुपये पडले. कुठले, गाव कोणतं आपलं?
बनवड.
बनवड, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. बनवडचे शेतकरी आहेत. 1100 रुपये कॅरेट गेलेले मेघना व्हेरायटी. किती तोडा आहे दादा?
हा चौथा आहे.
धन्यवाद दादा. चला, व्हेरायटी दादा ही?
पंचगंगा सुपर.
1090 पडला आज.
1090.
चला, चांगले गेले.
पंचगंगा सुपर.
माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
आठ आंबे.
कुठं आले?
कळवण, वणीगड.
धन्यवाद दादा. 1090 रुपये कॅरेट गावठी वांगे सुपर पंचगंगा व्हेरायटी. अजून काय आणलं होतं तर?
वांगेच होते.
बस. आता पुढची फेरी केव्हा?
हा, 4 दिवसात.
4 दिवसाने. धन्यवाद दादा. 421 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 421, 421 रुपये कॅरेट लांबडी वांगे, 421 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी होई? कमांड संपदा. काय भाव मिळाला तर आज? चला, चांगले गेले. रविवार आहे पण थोडं बरं वाटतं. कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे आज. धन्यवाद दादा. 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 580. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा 320, 320 रुपये कॅरेट.
275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, दुधी भोपळा 275. 275. 341 रुपये कॅरेट घ्या हो. 341 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, दुधी भोपळा 341, 341 रुपये कॅरेट. हे काय भाव चालली आपली?
230, 250 रुपये दिली.
कोणती व्हेरायटी दादा?
ही सेंट आहे, सेंट.
चला चांगलं.
250.
650. आजचा पण भाव सेम आहे, 650 रुपये कॅरेट भेंडी. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकतो मित्रांनो. माल एक नंबर. 900, 900 फायनल काय भाव झाला हो माऊली?
द्यायचं बोला ना, द्यायचं बोला.
द्यायचा भाव 850, 850 म्हणतात द्यायचा भाव.
आता एवढी लेवल वाढली का?